तिला काय म्हटलं मी, पूजा थोडंसं पोहे खायला बनव दुपारी बरं का. का एकतर मी 2 दिवस काही जेवण केलं नव्हतं ना काय नाही. मग रागात कोण आहे मी, रुसून कोण आहे मी. लाडात आल्यासारखं मला काय म्हणते माहिती आहे, तिथं अलीकडं आम्ही पोरं पोरं बसून लुडो खेळतोय आणि तिथं आली माझ्याजवळ आणि मला काय म्हणते माहिती आहे, डोकं आदळूच नको, ते चुकी मान्य कर मग मी चुकले म्हणून. मला म्हणती थोडा वेळ, मला म्हटले नाही मला झोप यायली, मी काय आता बनवणार नाही, आतमध्ये जाऊन झोपले घरात बरं काय. मला काय म्हटले, मला झोप यायली, मी काय बनवणार नाही बरं का. मग तिथं बाहेर येऊन आम्ही पोरं पोरं बसून लुडो खेळायला लागलो. एकतर काम करून आलेलो, 2 दिवसापासून माझ्या पोटात अन्न नाही, 2 दिवसापासून काल हिनं माझे कपडे धुतले नाही काय नाही, तसंच टाकले. परवा दिवशी रात्रच्याला जेवण करताना, जेवण करता करता तिनं वाद काढला, रडायला लागली ताटावर. तिनं रडायला लागली तेव्हा मी पण काही जेवलो नाही, तसंच उठलो. ती पण उठली, बाबा पण उठले. पोरं तर काय खात्या, खाल्लं खाल्लं नाही तर नाही पण खात्यानी तसंच राहत्या. मग हिच्यामुळं आम्ही एवढं जण उपाशी राहिलो, ती पण राहिलीच म्हणा. तिला म्हटलं काय झालं, मग तिला फक्त एवढंच बोललेलो मी की पोहे बनव. आणि त्या पोरात मी लुडो खेळत बसलो आहे. गल्लीतले पोरं आमच्या तिकडले साईडच्या पण गल्लीतले कधी न येणारे आमच्या दारात आलेत, आम्ही तिथं खेळत बसलो आहे. ही मला कशी ऑर्डर देते, पोहे तयार झाला का, पोहे बनवला का, तुम्ही बनवा की मला पण खायचं आहे, मला पण भूक लागली, बनवा की. म्हणजे रुसलं होतं कोण, मी. रुसणार कोण, मी. आणि उलट तू मला म्हणणार काय पोहे बनवून द्या.
तुम्ही करून देताव का मला?
मी करून देत नाही तुला, ते नाही म्हणत मी, पण तू करून द्यायचं मला. मी रुसलोय, मला म्हणवायचं हो का हो खावा, मी बघा प्रेमानं पोहे बनवलाय असं म्हणून तू मला उठवायचं का मी तुला उठवून खाऊ घालणार होतो?
मला येत नाही प्रेम.
प्रेम येत नाही ना, प्रेम येत नाही ना. मग तीन आता बोललो असतो पण तिनं आता मी व्हिडिओ काढायला लागलो ना, मग तिची चूक सांगणार आहे. तिला समजलं, मी म्हटलंच होतं ना या पोहेचा एक व्हिडिओ होऊनच जाणार. तिला मी पहिलंच बोललेलो ना पोहेचा विषय होणार म्हणून. तिनं मुद्दाम मी कॅमेरा चालू करूपर्यंत झाडू टाकला खाली आणि पळाली तिकडं. आणि मला म्हणती वरून की डोकं आदळून घ्यायली पुन्हा तर. एवढं कशाला पाहिजे हिला? म्हणजे मी रुसू, खाऊ पिऊ, उपाशी राहू, काय काय असं ना माझं, तिला असं माझं काही पडलेलं नसतंयच की बाबा ह्याला मनवावं, ह्याला खाऊ घालावं, असं काय सुद्धा तिच्या डोक्यात येत नाही. का बरं एवढी खोड करत असेल ती मला?
बघा रोहन भूक लागली म्हणते. पण मी पण काय केलं माहिती आहे का, हिनं पुन्हा झोपली ना, मी गेलो मग आमच्या साईडच्या त्या आमच्या सूनबाईनं मला भाजी न्यायला बोलवली होती. मग मी गेलो, बाबा का हाक देते म्हणून, तिनं हाक दिली पहिलं मला इकडे या म्हणून. मग गेलो तिकडं त्यांच्याकडं. मग त्यांनी माशाची भाजी बनवलेली होती आणि त्यांनी बोलवलं मला इकडे ये म्हणून आणि ती भाजी दिली. पुन्हा त्यांनी पण जेवायला तिथं बस म्हणत होते, पण मी काय केलं, घरी आलो, म्हटलं हिला उठवावं, हिला पण द्यावं, आपण पण खावं. हिला उठवायलो तर झोपेतनं मला अशी धक्का मारली, मला खायचं नाही, खावा तुमचं तुम्ही म्हणून. मग मी पण विचार केला, आता एवढ्या दिवस मी उपाशी राहून पण मला तिनं असं मनवण्याचा प्रयत्न केलाच नाही, मग मी तरी का हिला मनवण्याचा प्रयत्न करू. मी पण म्हटलं मर तशीच आणि निघालो. आज जरा राडा झालेला काढायला लागले ते, आज सवड भेटले ना. आता काय आम्ही 8 दिवस मोकळंच, पुन्हा 8 दिवसानंतर एक दिवसाच्या पेंड्या बांधायच्या राहिल्यात, तेवढं बांधलं की झालं. आता उद्या गुढीपाडवा आणि उद्या मग सण वगैरे करणार, खाणार पिणार, बाजार करून आणावं लागेल आणखीन. पण आमचा हिशोब काय झाला नाही आहे, असं थोडंफार घ्यावं लागेल अजून आणि करावं लागेल बाजार. रोहन भूक लागली काय?
आप काही ते करून खायचे.
काय करून खाणार आहे? थांब इकडं बोल पहिलं.
कांदाची कांदाची खोली.
काय काय इकडं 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 काय करणार आहे?
खोली.
कांद्याची चटणी म्हणायचं रे, कांद्याची खोडी.
कांदाची चटणी.
एवढी भूक लागली तुला? त्रिशा तुला भूक लागली? त्रिशा थांब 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 थांब, कुठं पळती? ए ए ए चिडेल गेली पळून तिकडं, बाबांकडं पळून चालली ती. बघा असं प्रेम आहे. आमचे बाबा खूप जीव लावतात ना पोरांना, त्यामुळं पोरं खूप नाही तिथून पण पळाली. पर दादा अवघ देख, दादा उद्या दादा दादा अवघ लार दादा अवघ या उद्या दादा दादा अवघ दादा. त्यांनी पण बाबा पण हिच्या साईड घेतात. काय माहीत माझ्या साईडनं कोणच नाही आहे या घरात. असं वाटतंय माझी साईड कुठं उडून गेली आहे मलाच कळेना. सगळे तिच्याच बाजूनं असतात, म्हणून तर गुलगुल हसते. तेव्हा का कशी पलीकडं तोंड करून हसते ते. हसायली मला इकडून जाणवतंय लगेच. आता फिरली तर बघा हो, तिचं गाल कसं असे गुबगुबीत हसल्यासारखं. बघा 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 मी काय बोललो होतो.
गप्पाई मान माथा नको खाऊ.
तुला डोकं आहे का पण? तुझं डोकं खायला हाय विदाऊट डोक्याची? फिरून फिरून आले थकून. हा पाणी देऊ? <laughs> फिरून फिरून आलाय काय थकून? म्हटलं थकून आलाय काय? <laughs> बोला तरी. आ
थकून आलोय,
<laughs>
थकलोय मी.
थकलोय मी. त्रिशा नाटक करू नको. अय नटखट, अय नटखट, अय नटखट. आ आ आ आ बैल मारल. इकडे ये ये. श्रावणी कुठं आहे? त्रिशा ते बघा, आता म्हणलं तिनं बारीक बारीक कांदा कापून द्या, मी पोहे बनवते म्हणून. हे आत्ता वाटली बघ. तुझ्या तर आईचा मला आशीर्वाद. उद्या तुला नेणारच नाही मग तिकडं, जास्त उलट सुलट बोलली तर. पोहे बनवून दे पटकन, नाहीतर उद्या मग तिकडं नेणारच नाही. माहीत आहे ना कुणीकडं? तिकडं तिकडं. हां, चुलीवर कधी तरी बनवते ती ना, आणि नाही जास्त चुलीवर बनवते, गॅसवरती कमीच बनवते. कारण कसं आहे, उगाच महाग आहे, आपल्याकडं हाय लाकडं फिकडं, मग कशाला एवढा करायचा ना. चला, तुम्हाला मी आपल्या गुरांसाठी केवढा चारा जमा केलाय दाखवतो. हा, हे बघा, एवढा चारा जमा केलाय आपल्या गुरांसाठी. हा कडबा 250 पेंड्या आहेत. ह्या लागत्यात ना आता उन्हाळ्यात खायला त्यांना. पावसाळा येऊपर्यंत, गवत निर्माण होऊपर्यंत पुन्हा काय खाणार ना, म्हणून एवढा कोटा केलाय आम्ही. तर आता याच्यासाठी हे करावं लागेल, आणखीन ताडपत्री आणावी लागेल, म्हणजे पावसाळ्यात भिजणार नाही, त्याची काळजी घ्यावी लागते ना. बघा, असे म्हातारे सोतारे गप्पा मारत बसतात, समोर दिसतात ना, त्यांची गप्पा चालू असेल. तिकडं पोर आहेत बारकी चिरके, ते काय तर खेळत्यात. बघा तिकडं काय तर खेळत असतात. असं टाइमपास होत असतंय. अशा म्हातारे सोतारे त्यांच्या कुठल्या तरी गप्पा असतात, नाहीतर जुन्या काळातल्या काही आठवणी काढतात आणि बसत्यात बोलत, गप्पा मारत. आणि आमच्यासारखी जे असतात ते आपलं मोबाईलमध्ये गुंग असतात. <clears throat> बापरे, केवढा कचरा झालाय बघा. जास्त कचरा कसं या शेरडांमुळं होतोय. या शेरडांमध्ये पण काहीतरी आजार आलाय काय की बाबा. आमच्या एका बकऱ्याचे पूर्ण केस उपटून गेलेत, झड आले पूर्ण. का लाजायली काय माहीत, व्हिडिओत येईच ना. ए चुटकी, पाणी दे मला, पाणी दे की. काय झालं हिला, अशी का बरं लाजतीन पळती? तुला पकडतोच बघ आता, आता पकडतो. कुठं पळती का? पाणी दे की त्रिशा, त्रिशा हो, मला पाणी दे की, दे की. गौर से देखे इस मासूम चुड़ैल को. आ पलीकडे येऊन तोंड फिरवती. चल जा, चल निघ, चल निघ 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 निघ, चल हवा येऊ दे. नाटकच करायली काय त्रिशा? मम्मीला एक काठी घेऊन हाण ग तू, लय नाटकं करायली बघ.